काळी मिरी आपल्या घरामध्ये सहजपणे उपलब्ध असते. अन्नपदार्थाची चव वाढवण्यासाठी याचा वापर केला जातो. यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी काळी मिरीचे सेवन केल्यामुळे आपल्याला अनेक आरोग्य फायदे मिळतात. आपण जर सलग 7 दिवस सकाळी रिकाम्या पोटी काळी मिरी खाल्ल्यास अनेक आजारापासून आराम मिळतो. जाणून घेऊयात काळी मिरी खाण्याचे फायदे. दररोज सकाळी काळी मिरी खाल्ल्याने आपली पचनक्रिया सुधारते. काळी मिरी पाचक एन्झाईमची क्रिया वाढवते, ज्यामुळे अन्नपचनात आणि गॅस्ट्रिक समस्येपासून आराम मिळतो. काळी मिरीमध्ये पायपरिन नावाचे पोषक तत्व असतात, जे आपली चयापचय क्रिया वाढवून कॅलरी बर्न करण्यास मदत करते. आपण रोज सकाळी काळी मिरी रिकाम्या पोटी खाल्ली तर आपले वजन कमी होण्यास मदत होते. काळी मिरीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात, जे सर्दी, खोकला आणि घसा खवखवण्यापासून आराम मिळतो. आपणास जर सर्दी खोकला झाला तर आपण काळी मिरी मधात मिसळून खाल्ल्यामुळे आपल्याला आराम मिळेल. काळी मिरी खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत मिळते. काळी मिरीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीराला फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. काळी मिरी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील नैसर्गिकरित्या कफ कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे रक्तसंचय, दमा, सायनुसायटिस आणि ब्रॉन्कायटिसने त्रस्त असलेल्या लोकांसाठी काळी मिरी फायदेशीर आहे. काळी मिरीमध्ये बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म असतात, ज्यामुळे त्वचा निरोगी बनते. काळी मिरीमुळे चेहऱ्यावर मुरूम आणि त्वचेशी संबंधित इतर समस्यांपासून आराम मिळतो. काळी मिरी खाल्ल्यामुळे आपल्याला केसांच्या वाढण्यास मदत. त्यासोबत यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी, आणि मॅग्नेशियम केस मजबूत करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपणास केस गळतीची समस्या असेल तर ते थांबण्यास मदत होते. काळी मिरी आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत मिळते, त्यामुळे मधुमेह रुग्णांना आराम मिळतो. काळी मिरी नेहमी खाल्ल्याने आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारते. हे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करते आणि रक्तदाब संतुलित ठेवते, त्यामुळे हृदय विकाराचा धोका कमी होतो. काळी मिरीमध्ये असलेले पायपरिन आपल्या मेंदूचे कार्य सुधारते. विशेषतः ज्या लोकांना अल्झायमर आणि पार्किन्सन्स सारख्या समस्या आहेत, त्यांनी काळी मिरी खाल्ल्यामुळे मोठ्या प्रमाणात आराम मिळतो. त्याचबरोबर काळी मिरी आपली स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. जर आपण लहान मुलांना काळी मिरी खाण्यास दिले तर त्यांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच काळी मिरीचे दाहकविरोधी तत्व असते. ज्या लोकांना सांधेदुखीचा त्रास होतो त्यांनी काळी मिरची सेवन केल्यामुळे त्यांचे सांधेदुखी त्यापासून आराम मिळेल. त्याचबरोबर आपली सूज कमी करण्यास मदत होते. ते काळी मिरीचे हे अनेक फायदे आपल्याला मिळतात. आपण दररोज काळी मिरी अमावस्येपोटी सेवन केले तर आपल्या आरोग्याचे अनेक समस्या दूर होण्यास मदत होईल.